नमस्कार मैत्रिणींनो, आरी वर्क बाय वैष्णवी या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये सिल्क थ्रेडचे प्रकार बघणार आहोत. त्याआधी म्हणजे पुढच्या भागामध्ये मी सांगणारच आहे तुम्हाला half leaf filling, full leaf filling कसे करायचे, सिल्क थ्रेडचे फ्लावर कसे भरायचे. पण त्याआधी आपल्याला वेगवेगळे स्टिच बघायचे आहे, जे तुम्हाला सिल्क थ्रेड समजा तुम्ही आता सिल्क थ्रेडचं हाफ लीफ फिलिंग करताय, तर ते करता करता सगळ्यात आधी आपल्याला सिल्क थ्रेडचे स्टिच बघायचे आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ते कसे फिरवायचे, त्याला टाका कसा घालायचा, तो वरतून खाली कसा खेचायचा धागा, हे आपल्याला बघायचं आहे. जर आपण डायरेक्ट सिल्क थ्रेडचं हाफ लीफ फिलिंग किंवा फुल लीफ फिलिंग करायला गेलो तर आपला दोरा हा तुटणार आहे आणि सिल्क थ्रेड हा खूप नाजूक आहे. मला खूप कमेंट्स आल्या की ताई आमचा सिल्क थ्रेड सारखा तुटतो, मध्येच धागा अडकतो, त्याच्यामध्ये कापड अडकतं. तर ते शिकण्याआधी आपल्याला सिल्क थ्रेडचे विविध स्टिचेस मी तुम्हाला शिकवणार आहे. ते व्यवस्थित कसा दोरावरती घ्यायचा, सुईला सिल्क थ्रेड कसा गुंडाळायचा खालच्या बाजूनी, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल, नवीन जे बघताय त्यांनी पहिला आपला साखळी टाका जी आपली चैन स्टिच आहे तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला खालच्या बाजूनी सिल्क थ्रेड कसा सुईला गुंडाळायचा हे कळेल. ते तुम्हाला करता आलं तर तुमची नीट प्रॅक्टिस होईल, सिल्क थ्रेड अडकणार नाही आणि सिल्क थ्रेड वर्क चांगलं येईल. आणि आपल्याला आधी हाफ लीफ फिलिंग करायच्या आधी आता वेगवेगळे मी आधी तुम्हाला स्टिचेस शिकवणार, ते तुमचे परफेक्ट यायला लागले नंतर आपण फुल लीफ फिलिंग आणि हाफ लीफ फिलिंग याच्याकडे जाऊया. आणि तुम्ही माझे सिल्क थ्रेडचे चेन स्टिच हे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते नीट एकदा परत एकदा बघा की मी दोरा कसा वरती काढतीये, खालून सुईला कसा दोरा गुंढळतीये हे बघा. खालून दोरा जर नीट गुंढळला गेला आणि सुई आपली नीट सरळ ठेवायची, जेणेकरून त्याच्यामध्ये कापड अडकत नाही आणि खालून दोरा पण वरती येतो नीट हळू. त्यामुळे हे तुम्ही तो व्हिडिओ आधी नीट बघा आणि या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नीट समजून सांगणार आहे. पण पुढे आपल्याला हाफ लीफ फिलिंग आणि फुल लीफ फिलिंग शिकण्याच्या आधी मी तुम्हाला हे स्टिचेस नीट समजून सांगणार आहे. चला मग आपण या भागाला सुरुवात करूया. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी घेतलेली आहे 14 नंबरची तुलिप ब्रँडची सुई आणि हा सिल्क थ्रेड आहे. तर हा सिल्क थ्रेड मी नंदी कंपनीचा घेतलेला आहे, नंदी म्हणून. हा पण सिल्क थ्रेड छान आहे.
म्हणजे चांगला आहे. आणि एक कीप कंपनीचा आहे, तो पण सिल्क थ्रेड चांगला आहे. आता मी आधी मार्किंग करून घेते आहे. मार्किंग पण तुम्ही नीट बघा. हे स्टिच तुम्हाला नीट व्यवस्थित आले तर आपण पुढचे हाफ लीफ फिलिंग आणि फुल लीफ फिलिंग घेणार आहे. आणि ते शिकण्यासाठी हाफ लीफ फिलिंग आणि फुल लीफ फिलिंग शिकण्यासाठी हे तुम्हाला खूप गरजेचं आहे शिकणं. हे स्टिच पण खूप महत्त्वाचे आहे. ते तुम्ही कसे सुईला गुंढळताय, दोरा कसा व्यवस्थित गुंढळता सुईला. आता मी दोऱ्याला गाठ मारून घेते आणि सिल्क थ्रेडचा दोऱ्याला जास्त जोर लावून ओढायचा नाही, कारण की तो तुटू शकतो. जास्त जोरात ओढायचा नाही. जसं आपण जरी थ्रेड वगैरे गाठ मारतो तसं अजिबात ओढायचं नाही. आता मी आधी इथून सुरुवात करते. मी आधी खालून दोरा काढून घेतलेला आहे आणि या बाजूला एक स्टिच घेणार खालच्या बाजूला. आणि नेहमी सुई पकडतानाही सरळ पकडा, जेणेकरून तुमचा दोरा अडकणार नाही. आता मी आधी काय करणार, वरच्या बाजूला एक स्टिच घेणार इथे जिथे आपण मार्किंग केली आहे, आणि सुई माझ्या समोरच्या बाजूला आहे आणि त्याला दोरा खालून गुंडाळून घेतलेला आहे असा. आणि आता मी या बाजूला स्टिच टाकणार, या बाजूला. तर या बाजूला मी इथे अजून एक स्टिच घ्यायचा आपल्याला छोटा. इथे स्टिच घेऊन झाला की आपल्याला या बाजूला स्टिच घ्यायचा आहे, या बाजूला इथे. तर तो आता कसं घेणार आपण, इथे स्टिच घेणार असा. आणि आता तुम्ही बघा, सुईचं टोक हे त्या बाजूला आहे, या बाजूला, म्हणून आपल्याला दोरा हा त्या साईडने गुंडाळायचा आहे ज्या दिशेला आपलं सुईचं टोक आहे. आता मी या बाजूला बसली आहे, पण सुईचं टोक या बाजूला नाही आहे, माझ्या समोरच्या या बाजूला आहे, इकडच्या बाजूला. म्हणून मी काय करणार, सुईचं टोक याच बाजूला ठेवून इकडूनच त्याला गुंडाळून घेणार दोरा. दिसलं, दोरा बरोबर वरती आलेला आहे. तुम्ही जर सुईचं टोक असंच समोरच्या बाजूला इकडून असंच समोरच्या बाजूला ठेवलं तर आपला दोरा हा अडकणार किंवा तो तुटणार. तर या बाजूला स्टिच घेताना आपल्याला सुईचं टोक हे याच बाजूला ठेवायचं आहे, त्याच्या समोरच्या बाजूला, जिथे आपण स्टिच घेणार आहोत त्याच्या समोरच्या बाजूला असं मी सुईचं टोक ठेवलेलं आहे. ते असं माझ्या बाजूला नाही ठेवलेलं, ते या स्टिचच्या बाजूला इथे समोर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे दोरा आपोआप बरोबर वरती आलेला आहे, तो कशातच अडकलेला नाही. आता मी काय करणार, इथे एकच स्टिच घेतलेला आहे आणि परत तो रिवर्स ओढणार, इकडे रिवर्स घेणार आणि इथे अजून एक छोटा स्टिच घेणार. आणि दोरा वरती काढून हलक्या हाताने दोरा आपल्याला ओढायचा आहे व्यवस्थित, म्हणजे दोरा हा व्यवस्थित असा वरती येतो. आपल्याला जास्त जोरात खेचायचा नाही दोरा. आता मी परत दाखवतीये, वरती एक स्टिच घेणार इथे आणि दोरा गुंडाळून घेतलेला आहे सुईला, सुई हळूच वरती घेतली आहे हे बघा. आणि अजून एक स्टिच घेणार परत. हे बघा, दोरा व्यवस्थित वरती आलेला आहे, कुठेही माझा दोरा अडकला नाही किंवा तुटलाही नाही. आता मी काय करणार, सुईचं टोक असं न ठेवता या बाजूला असं ठेवणार आहे, जिथे आपण स्टिच घेणार आहोत त्या बाजूला मी सुईचं टोक वळवणार आहे असं. इथे आपण आता स्टिच घेणार आहोत.
असं हे बघा, बरोबर दोरावरती आलेला आहे. तुम्ही काय करता, ज्यावेळेस या बाजूला स्टिच घ्यायचं त्यावेळेस तुम्ही सुई अशी पकडता, त्यामुळे दोरा अडकतो, तो वरती येत नाही किंवा कापडमध्ये अडकतो. तर मी काय करते, या बाजूला स्टिच घ्यायचं आहे तर याच बाजूला सुईचं टोक ठेवत आहे, या बाजूला असं, म्हणून दोरा बरोबर आल्हादवरती येतो आणि तो तुटत पण नाही. हे स्टिच येणं खूप महत्त्वाचं आहे. या स्टिचची खूप प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला, तरच तुम्हाला हाफ लीफ फिलिंग आणि फुल लीफ फिलिंग येणार आहे आणि तुमचा मेन म्हणजे तुमचा दोरा पण तुटणार नाही हे स्टिच शिकता शिकता, आणि कापडमध्ये पण दोरा अडकणार नाही. हे बघा, आता परत मी वरच्या बाजूला स्टिच घेतलं इथे आणि दोरा व्यवस्थित गुंडाळून घेतला आहे हलक्या हाताने. सुई ही सरळ ठेवली आहे, परत दोरावरती घेतला आहे. हे बघा, परत अजून एक स्टिच घेतली आहे मी तिथे आणि दोरा गुंडाळून घेतला आहे हलक्या हाताने. हे बघा, तुम्हाला पण प्रत्येक वेळेस हलक्या हातानेच दोरावरती हे करायचं आहे, ओढायचं आहे. जास्त ओढला तर तो तुटू पण शकतो. आता परत बघा, मी या बाजूला स्टिच घेणार आहे, तर सुई ही याच बाजूला टोक ठेवलेलं आहे सुईचं, नीट बघा, सुईचं टोक या बाजूला आहे, ज्या बाजूला मी स्टिच करणार आहे इथे मी सुईचं टोक असं ठेवत नाही आहे, मी या बाजूला सुईचं टोक घेतले आणि त्याच बाजूला असा दोरा गुंडाळून घेतला आणि सुई ही वरती घेतली. बघा किती सहज दोरा वरती आलेला आहे. आता परत मी रिवर्स दोरा खेचणार. ज्यावेळेस तुम्ही हा दोरा रिवर्स खेचता या बाजूला त्यावेळेस हा जो टाका आहे तो परत पाठीमागच्या बाजूला येतो. आता इथे मी स्टिच घेणार आणि दोरा जास्त आपल्याला ओढायचा नाही, आल्हाद हाताने आपल्याला दोरावरती काढायचा आहे. हे बघा असा.
प्रत्येक वेळेस आपल्याला दोरा हा आल्हाद हाताने वरती काढायचा, जास्त ओढायचा नाही. आणि हे मी का सांगते तुम्हाला, हे स्टिच का शिकवते, कारण की हे बेसिक स्टिच आहे. हे तुम्हाला हे यायला लागले की तुम्हाला पुढचे लीफ फिलिंग आणि हाफ लीफ फिलिंग हे व्यवस्थित जमेल, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला दोन पतरी दोरा घ्यायचा आहे. आणि हाफ लीफ फिलिंग आणि फुल लीफ फिलिंग हे तुम्हाला मी आधी सिंगल दोरा घेऊन शिकवणार आणि त्याच्यानंतर मी डबल दोरा घेऊन शिकवणार, कारण की आधी तुमची सिंगलची प्रॅक्टिस झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर डबल दोऱ्याची. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा सुईला खालून दोरा गुंडाळताय त्यावेळेस तो दोरा जास्त खालच्या बाजूनी ओढून घ्यायचा नाही, थोडासा तो सैल ठेवायचा. त्यामुळे काय होतं, तुम्ही वरतून पण सुईनी ओढताय दोरा आणि खालून पण हाताने दोरा ओढताय, त्यामुळे तो दोरा तुमचा तुटतो, कारण की दोन्ही बाजूनी खेचल्यामुळे तो तुटणारच दोरा. त्यामुळे वरती सुईनी दोरा ओढताना खाली हलक्या हाताने दोरा पकडून ठेवायचा, जास्त ओढून धरायचा नाही दोरा. आता मी बघा काय केले, सुई खाली घातली, फक्त हलक्या हाताने सुईला दोरा गुंडाळून घेतला आणि हलक्या हाताने दोरा पकडून ठेवलाय, तो जास्त ओढला पण नाही, फक्त सुईनी वरती ओढून घेतला असा बघा, त्यामुळे दोरा तुटत नाही. आता आपण जरीचं वर्क करताना कसं करतो, वरतून पण खेचून घेतो आणि खालून पण खेचून घेतो, पण तो जरी थ्रेड आहे तो तुटत नाही. हा सिल्क थ्रेड आहे, तुम्ही वरतून पण खेचताय आणि खालून पण खेचताय, त्याच्यामुळे तुमचा दोरा पण तुटणार सारखा सारखा. आता हे माझं वर्क झालेलं आहे. तुम्ही पण याची प्रॅक्टिस करा याची. आणि अजून मी एक स्टिच शिकवणार आहे तुम्हाला झिगझॅगमध्ये, ते पण तुम्हाला दाखवते मी. आता मी इथं मार्किंग करून घेते झिगझॅग स्टिचसाठी.
क्रॉसमध्ये आपल्याला स्टिच करायचं, इथून इथं, इथून इथं आणि इकडून इथं. हे स्टिच मी तुम्हाला का शिकवते, कारण की तुमचा सारखा दोरा तुटू नये. हे स्टिच शिकले तर तुम्हाला हाफ लीफ फिलिंगला जास्त म्हणजे दोरा तुटणार नाही, त्यामुळे तुम्हाला हे स्टिच शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आता मी दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे. आता मी दोरावरती काढून घेते आहे इथून आणि परत रिवर्स घेऊन एक स्टिच. आणि आपल्याला सुई अशी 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 सारखी अशी हलवायची नाही, त्यामुळे पण दोरा सारखा आपला अडकतो आणि दोरावरती येत नाही. ते कापडमध्ये पण सुई सारखी अडकते, सारखं असं हलवायची नाही सुई. आपण कापडमध्ये टाकली आणि असं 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 दोरा सापडतोय का नाही, सापडतोय का नाही, आपण सुई असं फिरवत राहतो, त्यामुळे सुई कापडमध्ये पण अडकते आपली. आता या बाजूला स्टिच घेणार इथे आणि आता सुई बघा क्रॉसमध्ये इकडे अशा या बाजूला. परत अजून एक स्टिच घेणार तिथे. सुई पण तुम्ही वाकडी ठेवली, आता माझी वाकडी झाली होती सुई, वाकडी धरली तर दोरा पण वरती येत नाही नीट. सुई ही सरळच धरा अशी. आता मला तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यामुळे माझी सुई ही वाकडी होती आहे सारखी. आता आपण इथे स्टिच घेणार.
सुई आपल्याला क्रॉसमध्येच ठेवायचं आहे, आपल्याला क्रॉसमध्ये स्टिच द्यायचं आहे, त्याच्यामुळे क्रॉसमध्येच आपल्याला सुई अशी धरायची आहे. जर आपण अशी सरळ धरली तर ते स्टिच वेगळंच काहीतरी येईल, क्रॉसमध्ये नाही येणार. आणि सुई ही सरळ धरा. आणि खालून दोरा व्यवस्थित नीट गुंढळायचा आहे. आता मी खालून दोरा हा सोडून दिलेला आहे, जेणेकरून हा सिल्क थ्रेड तुटणार नाही, कारण की वरच्या बाजूने आपण सुईने सिल्क थ्रेड ओढून घेतोय, त्यामुळे पण आपला दोरा सारखा सारखा तुटणार. आता मी इथे स्टिच घेतला, सुईमध्ये दोरा अडकवला आणि तो सोडून दिला. आता हे बघा, इथून आपल्याला सरळ इथे स्टिच घ्यायचा, इथं परत अजून एक डबल स्टिच घेतला आणि इथून आता इथे घ्यायचा समोरच्या खाली क्रॉसमध्ये. असं.
आणि तुम्हाला अजून कोणते स्टिच जर अवघड वाटत असेल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा. मी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन आणि त्याचे व्हिडिओ पण या चॅनलवरती टाकत राहीन. धन्यवाद.